चला नक्कीच मैदानाच्या आतमध्ये ही मॅच महत्वाची आहे, हे लक्षात घ्या. ही फायनल नाही आहे असं खेळू नका. यानंतर अजून एक मॅच आहे, कारण अजून एक मॅच खेळवायची आहे. ती वाटतं बहुतेक एक ओव्हरची होईल असं मला वाटतंय, कारण ही मॅच 2 षटकांची आहे, तर ती एक ओव्हरची होईल की काय मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. तर चला प्लीज वेळ घेऊ नका, वेळेचं बंधन करायचं आहे. ही मॅच महत्वाची आहे. यामधून जो जिंकणार तो ही ट्रॉफी घेऊन जाणार, यामधून जो हारणार तो घरी जाणार, हे लक्षात घ्या. आणि इथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. इथून कोण बाजी मारणार, कोण सिकंदर, कोण शेर, कोण सव्वा शेर, पंचांचा ग्रीन सिग्नल माझ्यापर्यंत पोहोचलाय. आणि या मॅचमध्ये शिवाजी एक ब्रँड आहे, शिवाजी क्वालिटी आहे, शिवाजीकडे ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे आणि ही मॅच चुरशीची होणार आहे. सेकंडला फलंदाज विजय. ओ चांगला बॉल, हलक्या हाताने फक्त कट केलाय. विजू तिथे आपल्याला पाहायला मिळाला फिल्डिंगला, रनआउटची संधी आहे. फेकी जरूर विजूची चांगली झाली आहे, त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला जरूर मॅन ऑफ the match देण्यात आला. Thank you so much Viju. अगदी क्रिकेटवरचं प्रेम फार आहे. भरपूर दिवसानंतर तो क्रिकेटच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या हंगामामध्ये त्यांनी सेकंड रनर अप ठोकला आणि हा प्रयत्न थोडासा कमी राहिलाय. गॅप फार मोठी आहे, दन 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 करत निघून जातोय. सुरेख चौकार, मिळतील धावा 4. हा फटका अगदी चांगला होता. हेच तर क्रिकेट आहे, जेवढं तुम्ही गॅप शॉट सिलेक्शन घ्याल, गोलंदाजी करत असताना व्हेरिएशन शिवाजीकडे भरपूर आहे. प्रत्येक बॉल ना त्याचा हा वेगळा असतो, कारण व्हेरिएशन असणं फार गरजेचं आहे. आता हा बॉल देखील वेगळा, कधी स्लोवर वन, कधी आपल्याला पाहायला मिळतो यॉर्कर, कधी अगदी चांगली गोलंदाजी त्याची आपल्याला जरूर पाहायला मिळते. फलंदाजाला कसं गंडवायचं ना तर या खेळाडूकडून शिकावं लागेल. शिवाजी फार मिस्टेक झाली, त्यानंतर एकीचं रूपांतर 2 मध्ये. घाई करून चालणार नाहीये, हे क्रिकेट आहे मित्रांनो. कारण धावसंख्या धावफलकावरती बॉल झाले आतापर्यंत ते 4 आणि धावा धावफलकावरती 7, 7 आणि स्कोरबोर्ड MS धोनीची आठवण करून दिली या स्कोरबोर्डने.
आणि हा बॉल निघून जातोय वन पाव सीमारेषेच्या बाहेर. मिळतील धावा 4, येतोय चौकार. 5 बॉलचा खेळ झाला, धावसंख्या धावा फलकावरती. षटक क्रमांक संपलं का? झाला 12 धावा धावा फलकावरती आहेत. अजूनही 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 12 म्हणजे भरपूर झाल्या, 2 ओव्हरचीच मॅच आहे. इथून 6 बॉलचा खेळ शिल्लक. आणि जेव्हा आपण चेसिंग करतो ना थोडंसं अवघड जातं. जर धावा एका दोन बॉल आउट गेले ना थोडंसं अवघड समीकरण पाहायला मिळतं. इथून गोलंदाजी आता अभिला चांगली करणं गरजेचं आहे. गेले 3 मॅच अगदी चांगली गोलंदाजी बॅटिंग केली आहे, मात्र ही गोलंदाजी फार महत्त्वाची आहे, कारण हे क्रिकेट आहे. तर धावा जास्त झाल्या तर थोडंसं चेसिंग करताना थोडंसं अवघड जातं, कारण क्रिकेट फार पुढे गेलं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि क्रिकेटने भरपूर काय दिलं, ज्या मातीनं ज्या खेळपट्टीनं आपल्याला काय दिलंय तर भरपूर काय दिलंय, हेच ते क्रिकेट आहे. हा बॉल विरकावून दिलाय, तिथे लक्ष्मण पाहायला मिळतो. फिल्डिंग चांगली झाली हो, काय फिल्डिंग केली आहे, अगदी आपल्याला पाहायला मिळतंय ना, एका हाताने चेंडू अडवला, लगेचच फेकला आणि तोपर्यंत 2 धावा कंप्लीट. या मॅचमध्ये काय होईल, काय बिघडेल, काय घडेल काहीच वेळामध्ये समजेल. ओ टफा फोडल्यानंतर हा बॉल जास्त बाहेर राहिला. व्हाईट बॉलचा इशारा, व्हाईट +1. या 2 धावा पंच आमच्यापर्यंत डिसिजन लगेचच कळवतात. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. तर मात्र अभि आत्तापर्यंत बॉल झाले मैदानाच्या आतमध्ये 1, 16 धावा धाव फलकावरती आहेत. अजूनही 5 बॉलचा खेळ शिल्लक आहे. अवघड जातं समीकरण थोडंसं चेसिंग करताना, एखादा 2 बॉल डॉट आले तर थोडंसं प्रेशर रिलीज होतं, धावा वाढतात. हेच ते क्रिकेट आहे. टॉस जिंकला तर टीम गोकुळ निनाई देवी स्पोर्ट्स आज मला बहुतेक वाटतं की बाजी मारणार. मला गोकुळ पण टीम आटोली पण कमी नाही आहे, ब्रँड आहे. आटोली पण एक ताकदवान संघ आहे. हेलिकॉप्टर स्टाईल खोदून काढला क्षेत्ररक्षक आज शिवाजी. हो हो फिल्डिंग काय आहे, अप्रतिम फिल्डिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आणि तोपर्यंत धावा कंप्लीट झाल्या त्या 2 आणि धावसंख्या 2 न पुढं सरकली आहे ती मैदानाच्या आतमध्ये 18 आणि बॉल मात्र 2 झालेत मैदानाच्या आतमध्ये. अजूनही 4 बॉलचा खेळ शिल्लक आहे.
हा बॉल उंच गेलाय, शौर्य तिथे या बॉलचा पाठलाग जरूर करतोय, पकडावा लागेल बॉल. आणि इथून फिल्डिंग चांगली केली, पहा फेकी देखील तितकीच चांगली. सुनील बने यांचा सुपुत्र, बॉल अडवला, लगेचच फेकी केली आणि तोपर्यंत इथून कंप्लीट धावा झाल्या त्या 2. अतिशय चांगली फिल्डिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज अभि, 3 बॉलचा खेळ झालाय, 20 धावा धाव फलकावरती आहेत आणि विजयला इथून चांगली फटकेबाजी करणं फार गरजेचं आहे. हा बॉल उडवलाय, बिरकावून दिला आणि बॉल सीमा रेषा लागत आहे आणि या धावा असतील ते 6. षटकार. जर व्यवस्थित कॅच घेतला असता, लक्ष्मणने आवाज जरी दिला असता ना तरी हा खेळाडू आतमध्ये आला असता, मात्र कुठेतरी लक्ष नाही. आणि इथून 6 धावा आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. आणि इथून हा बॉल घेऊन चाललाय, बाउंड्री लाईन कव्हर करत असताना चुकीला माफी नाहीये. आता 2 बॉल शिल्लक आहे, कॉन्फिडन्स वाढला ना, का नाही वाढणार, अजून 2 बॉल शिल्लक आहेत, चान्स दिला, आता चान्स गमावणार नाहीये बिजू. हा बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे, फिल्डिंग थोडीशी चुकीची पाहायला मिळाली. इथून 2 धावा होतील का कंप्लीट? डायरेक्ट हिट, फेकी करण्याचा प्रयत्न, एवढा फास्ट फेकी. सुनील बने सांगतोय की ही चुकीची फेकी आपल्याला पाहायला मिळाली. इथून विकेटचं पतन.
दुसरी आउट झाला ना?
कॅच जर घेतला असता तर धावा थोड्याशा कमी, मात्र आता डायरेक्ट 26 झालाय, एक बॉल बाकी आहे, काही देखील सांगू शकत नाहीये या मॅच मध्ये काय होणार, काय बिघडणार, काय घडणार. इथून मैदानाच्या आतमध्ये इथून आपल्याला पाहायला मिळत आहे धावा धावफलकावरती 27, 26 झाला आणि 27 इथून करायचा आहे.
नाही, 29 झाला, 30 नवीन.
20 किती झाला?
29.
29 धावा झाला, 30 धावांची गरज या मॅच मध्ये आहे. समीकरण थोडंसं अवघड झालं आता. 12 बॉल 30, ही मॅच फक्त तोडफोड पहिल्या बॉल बसून करावी लागेल टीम आई माळाई देवी आठवली टीमला.
नक्कीच मैदानाच्या आतमध्ये 12 बॉल 30 धावांची गरज. ही मॅच हाय व्होल्टेज होणार की का? ही मॅच कशी होणार आहे? पुढची मॅच डेंजर आहे, पुढची मॅच अगदी अवघड पाहायला मिळेल.
विकास आणि अभय.
तुझा नाही का?
चांगलं होते.
हा, मी गावाला भेंडे पवनच्या घेऊन करीत असतो. बघ तुझा काका बघ.
स्पीड स्पीड.
मैदानाच्या आतमध्ये प्लीज वेळ घेऊ नका. तर लक्षात घ्या, अभि तुम्ही स्ट्राईकला या, कारण तुम्हाला अंधार होणार आहे, बॅटिंग तुम्हाला करायची आहे. यानंतर फायनल एक ओव्हरचीच आहे, हे लक्षात घ्या.
एक ओव्हर.
अंधार होणार,
दोन दोन खेळवा.
स्टंप टिपायला वया घ्या मग.
बॉलर कोण आहे?
लिहून घेतलेस का तू सगळं? आपल्याला बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर बी काढायला लागेल ना. तो आहे ना त्याच्यामध्ये?
भेटेल ना.
फिल्डर नाही भेटणार, बाकी सर्व भेटेल.
बाकी सगळं ओके आहे ना?
हा, फिल्डर तुम्ही बघा काय कोण आहे.
तो फायनलचा बघू ना आपण.
लगेच मैदानाच्या आतमध्ये इथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. एक सिंगल जरूर मिळालं. 29 लक्ष या मॅच मध्ये असणारा.
चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. इथून धावा देखील चांगल्या बनवाव्या लागतील मॅचमध्ये. 11 बॉल 29. आता समीकरण विकास बने, छोटा बाहुबली स्ट्राईक एंडला आहे. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल. मागच्या संघाला रनर अप राहिलाय संघ. हा हो वेगवान डोळ्याची फापणी लवते की लवते, बॉल निघून चाललाय. आता मात्र मॅच मध्ये ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट, मॅच पलटवार घेऊन जाणार की काय? या मॅच मध्ये काय होईल, काय बिघडेल, काय घडेल, काहीच वेळामध्ये समजणार. अगदी चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. हा बॉल बाहुबलीचा उंच गेलाय, फटका फसला, महत्वाचा मासा गळ्याला लागलाय आणि फलंदाज बाद, विकेटचं पतन. OUT अभी आ गया ना, छा गया, लक्ष्मण जा रहा है. म्हणजे वाघ मैदानाच्या आतमध्ये चाललाय, सिंह बाहेर आलाय. आता वाघ काय करणार मैदानाच्या आतमध्ये आणि इथून काय होईल, काय बिघडेल, काय घडेल, इथून या मॅचमध्ये पलटवार जरूर होईल. इथून या मॅचमध्ये काय होणार? पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न आहे. लक्ष्मण गेला आहे तर हलक्या हाताने घेऊन काढला क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल असेल का? अभि देखील तितकाच चांगला खेळाडू आहे, लक्षात घ्या, कारण अभिकडे देखील क्षमता आहे, ताकद आहे, जिद्द आहे. अभिनं देखील कित्येकांना घाम फोडला, कित्येकांना पाणी पाजले, धूळ चारले, कित्येकांना अगदी मोठे फटके देखील ठोकलेत. विजय बॉलिंग मार्कवरती महत्वाचा खेळाडू मैदानाच्या बाहेर. हा देखील बॉल निघून चाललाय गोशांकी क्षेत्रामध्ये. एक सिंगल इथून मिळेल, फक्त एक सिंगलच आहे या मॅचमध्ये, कारण अवघड होऊन जातं. 12 बॉलमध्ये जर धावा जास्त झाल्या तर बनवणं थोडंसं समीकरण चेंज होतं आणि थोडंसं 1 ते 2 बॉल जर डॉट गेले तर थोडासा लोड प्रेशर रिलीज जरूर होतं आणि तेच आता चित्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र मॅच संपली नाहीये, क्रिकेट आहे, काही देखील होऊ शकतं. 5 बॉलचा खेळ झाला, धावसंख्या धाव फलकावरती 3 आणि अजून एक बॉल शिल्लक असेल पहिल्या ओव्हर मधला.
अभिषा बॅटमधून भिरकावून दिलाय खेळाडू तिथे वन भाव सीमारेषेच्या बाहेर. धावा मिळतील 4. येतोय चौकार आणि इथून शेवटच्या बॉलवरती 4 धावा आल्या आणि धावसंख्या धाव फलकावरती 7. समीकरण बदललं, 6 बॉल आणि इथून करायच्या 23 धावा. 6 बॉल 23 म्हणजे फक्त षटकारांचा पाडा आणि इथे षटकारच मारावे लागतील. पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये 6 बॉल 23 ची गरज आहे. बॉलिंग मार्क वरती आतापर्यंत गोलंदाजी प्रत्येक ओव्हरमध्ये चांगली राहिली आहे, आता चांगली करावी लागेल. 6-23 रोखण्यासाठी आलाय नाव अनिकेत.
होणार नाही ते झोपायचे.
हलक्या हाताने घेऊन काढला क्षेत्ररक्षक तिथे. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल होईल का, दुसरी कंप्लीट होणार का या मॅच मध्ये, काय होईल काय बिघडेल, मात्र नाही, एक सिंगलच घेतली आहे. 5 मध्ये 22 ची गरज आहे. पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतं इथून या मॅच मध्ये ते चित्र चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट. इथून ही मॅच पूर्णपणे आपल्याला पाहायला गेलं तर जाते की काय टीम श्री निनाई देवी स्पोर्ट्स गोकुळच्या बाजून, कारण बॉल शिल्लक आहेत आता फक्त आणि फक्त
कोण आहे मग?
4 बॉल शिल्लक आहेत. हा बॉल हवेमध्ये आणि ही झेल टिपली आहे विजयनं. आता औपचारिकता फक्त राहिली आहे. 3 बॉल आणि रन्स करायच्या 21 धावा.
मैदानाच्या आतमध्ये समीकरण 2 बॉल 20. आज जरूर निनाई देवीचा आशीर्वाद आज जरूर छान लागले. आज अनिकेतनं देखील सकाळपासून मैदानाचा ताबा जरूर घेतला, सकाळपासून उपस्थित होता आणि त्यानंतर आज गोड जरूर खाणार, आज जरूर गुलाल होणार. आणि या मॅचमध्ये एक बॉल रन करायचे आहेत 20
झालं एक बॉल.
20, एक बॉल 20 ची गरज आहे. पुढची मॅच एक ओव्हरची असेल आणि बॉल जेव्हा गरज नाहीये तेव्हा हा फटका आलाय, जेव्हा पीक जळतं तेव्हा पाऊस येतो. बॉल संपलेत, धावा आल्यात. हेच तर क्रिकेट आहे ना मित्रांनो, आणि आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आता या मॅच मध्ये ही मॅच महत्वाची आहे, ही मॅच चुरशीची असणार आहे. दोन टीम टफ आहेत, लगेच कॅप्टन यायचं आहे आणि या मॅचचा मॅन ऑफ the match
परत विजय.
पुन्हा एकदा back to back hat-trick man of the match Vijay. तिसरी मॅन ऑफ the match त्याच्या जरूर नावावरती राहिली आहे. अगदीच चांगली गोलंदाजी, फलंदाजी, 3 मॅन ऑफ the match Vijay या आणि घेऊन जावा. कॅप्टन लगेच यायचं, आता लगेच या विजय, परत प्रॉब्लेम नको. कॅप्टनने लगेच लगेच जायचं आहे आणि अजय कॅप्टन लगेच पाठवायचं आहे. कॅप्टनच आमच्या बाजू.